Tiranga news, सत्य जनतेसमोर.
मौदा तालुक्यातील शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित, शेतकऱ्यांनी दिले मौदा तहसीलदार यांना निवेदन. नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीने धान, सोयाबीन व अन्य पिकांचे नुकसान झाले. मात्र पंचनामे करताना अनेक शेतकरी त्यापासून वंचित राहिले व पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा अजूनपर्यंत नुकसान भरपाई मिळालेली नाही व काही शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन सुद्धा त्यांचे लिस्टमध्ये नाव नाही. अशा अनेक मागण्यांचे निवेदन शेतकऱ्यांकडून आज दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीसला मौदा तहसीलदार यांना देण्यात आले. जर या विविध मागण्यांवर पंधरा दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास रास्ता रोको किंवा आमरण उपोषण करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी उपस्थित जिल्हा परिषद सदस्य तापेश्वरजी वैद्य, पंचायत समिती मौदा सभापती स्वप्नील श्रावणकर, जिल्हा परिषद सदस्य योगेश देशमुख, जिल्हा परिषद सदस्य शालिनी देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती मौदा सभापती राजेश ठवकर, कृषी उत्पन्न बाजार समिती मौदा संचालक राजेंद्र लोढे, पंचायत समिती सदस्य दीपक गेडाम, महासचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी राजाभाऊ तिडके, काँग्रेस कमिटी मौदा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर वानखेडे, धीरज ठोंबरे व मौदा तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tiranga news, Nagpur.
सगळ्याची ई पीक नोंदणी झाली आहे. सात बारावर धान किती आहे, सोयाबीन किती आहे, मिरची किती आहे, ह्या सगळ्या नोंदी आपल्याकडे आहेत. शासनाने सोयाबीन आणि धान पिकाची नुकसान भरपाई देण्याचे मान्य केलं आहे. आपण या आपल्या रेकॉर्डचा दाखला घेऊन सर्व शेतकऱ्यांना अर्थावकाश मदत द्यावी. परंतु तहसीलदार साहेबांच्या म्हणणं होतं की आम्ही ई पंचनामे केल्याशिवाय मदत देणार नाही. आणि त्यामध्ये नंतर ई पंचनाम्याला सुरुवात झाली. ई पंचनाम्याला सुरुवात झाल्यानंतर धान पीक निघाल्यानंतर ती शेती जास्त दिवस शेतकरी पडीत ठेवू शकत नाही, कारण की त्यांना लगेच गहू पिकाकरता ती शेती तयार करावं लागते आणि शेतकरी त्या तयारीला सुद्धा लागला आणि ई पीक नोंदणी पंचनामे तयार करण्यामध्ये कुठेतरी विलंब झाला. हेच विमा कंपनीच्या बाबतीत झालं आणि त्यामुळे माझे अनेक शेतकरी वंचित राहिले. ते वंचित राहिलेल्या शेतकऱ्याला परिपूर्ण लाभ मिळावा, त्याचबरोबर दरवर्षी शेतकऱ्याकडनं विमा कंपनीचा आपण पैसा घेत आहे आणि निसर्गाच्या कृपेनं आमच्या धान पीक परिपूर्ण बरबाद झाला तर विमा कंपनीने सुद्धा माझ्या शेतकऱ्याला विमा दिला पाहिजे, ही प्रमुख मागणी करता अनेकदा आम्ही निवेदन दिले, परंतु प्रशासनाच्या ढसाळ कारभारामुळे कुठेतरी गती येत नव्हती. म्हणून मागच्या आम्ही तीस तारखेला ठरवलं की आता आपल्याला आंदोलन करावं लागेल आणि आम्ही एक नोटीस तहसीलदार महोदय, एस पी महोदय, जिल्हाधिकारी महोदय, एस डी ओ सगळ्या डिपार्टमेंटला आम्ही दिली आणि आज त्याचे नियोजन ठेवलं होतं. परंतु पोलीस प्रशासनाचं म्हणणं होतं की आचारसंहिता असल्यामुळे तुम्हाला मोठं आंदोलन या ठिकाणी करता येणार नाही आणि आमच्या आंदोलनाला कुठेतरी एक वेगळ्या निवेदनाच्या रूपामध्ये परावर्तित या ठिकाणी आम्हाला करावं. आता आम्ही सविस्तर चर्चा केली. चर्चेअंती तहसीलदार महोदयांनी आम्हाला मान्य केलं की जे नावं सुटलेले आहेत, काही डाटा डिलीट झालेला आहे, तो डाटा आम्ही परत मिळव मिळव मिळवण्याकरता आम्ही प्रयत्न सुरू आहेत. आम्ही पत्र दिला आहे, तो डाटा मिळाल्यानंतर ते नावं समाविष्ट त्या ठिकाणी होतील. ज्यांचे पंचनाम्यामधून जे काही लोक सुटून गेलेले आहेत अशा लोकांची नावे कसे समाविष्ट करण्यात येईल याबाबत सुद्धा ते कारवाई करणार आहेत. आणि तद्वतच जे विमा कंपनी परिपूर्ण सर्वे केला नव्हता मॅनपॉवर नसल्यामुळं, तर तहसील कार्यालयाकडे अस्तित्वात असलेले ही पंचनाम्याचे सगळे रिपोर्ट हे शासनाला जिल्हाधिकाऱ्यामार्फत पाठवून त्यांना एक विनंती करणार आहे की विमा कंपनीने हा शासनाचा डाटा ग्राह्य मानून सर्व शेतकऱ्यांना विम्याची रक्कम त्यांच्या खात्यात टाकण्याकरता प्रयत्न होईल. याबाबत येथपर्यंत चर्चा या ठिकाणी झालेली आहे. चर्चा समाधानकारक झालेली आहे. झालेल्या चर्चेनुसार प्रशासनाने काम करावं आमची अशी सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे. जर याही उपरांत जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मात्र पुढे आमरण उपोषणाचा आम्ही नोटीस आता देऊ.